भावसार क्षत्रिय समाजाचे आद्य संघटक माननीय श्री महादेवरावजी तेलकर यांची एकशे एकाहत्तरावी जयंती उत्साहात साजरी. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भावसार क्षत्रिय समाजाचे ऐक्य व संघटन करण्यासाठी आपले उभे आयुष्य वेचणारे माननीय श्री महादेवरावजी तेलकर यांची एकशे एकाहत्तरावी जयंती संपूर्ण भारतातील भावसार क्षत्रिय समाजाने उत्साह साजरी केली. भावसार क्षत्रिय समाज आज संपूर्ण भारतात विखुरलेला आहे. कोठे एखाद्या नगरपरिषद क्षेत्रात पन्नास ते शंभर घरे, तर महानगरपालिका क्षेत्रात शंभर ते दोनशे घरे अशी विखुरलेली वस्ती आहे. काही ठिकाणी समाज मोठ्या प्रमाणावर असला तरी संघटनाच्या अभावामुळे आपली शक्ती विखुरलेली दिसते. असंघटित समाजाला ऐक्य, संघटन व आपल्या मूलभूत हक्कांसाठी एकत्र येण्यासाठी सदैव एका दैवताची, संत महंतांची व सर्वसमावेशक मार्गदर्शक नेतृत्वाची आवश्यकता असते. अशा समाजाला मार्गदर्शन व एकत्र आणण्याचे अद्वितीय कार्य माननीय श्री महादेवरावजी तेलकर यांच्या रूपाने लाभले. महादेवरावजी तेलकर यांचे जीवन व कार्य. जन्म सत्तावीस सप्टेंबर अठराशे चौपन्न. शिक्षण दहावी उत्तीर्ण. प्रारंभीची नेमणूक सरकार दरबारी लिपिक. अठराशे त्र्याण्णव शिमोगा जिल्हा मुख्यालय येथे पोलीस निरीक्षक, पुढे मामलेदार, धवगिरी, मैसूर संस्थान. कार्यकुशलता व प्रामाणिक सेवेबद्दल पुढे असिस्टंट कमिशनर, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी. संघटनाचे कार्य. संपूर्ण भारतात विखुरलेल्या भावसार क्षत्रिय समाजाला संघटित करण्यासाठी त्यांनी अपार परिश्रम घेतले. यांच्या अथक प्रयत्नातून अखिल भारतीय भावसार क्षत्रिय महासभा A B B K M या संघटनेची स्थापना झाली. याच महासभेचे पहिले अधिवेशन धारवाड, कर्नाटक येथे दि. तीन, चार, पाच एप्रिल एकोणीसशे अकरा रोजी श्री महादेवरावजी तेलकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. हे अधिवेशन धारवाडच्या सरकारी दरबार हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाले. जयंती उत्सवाचे औचित्य. श्री महादेवरावजी तेलकर यांच्या एकशे एकाहत्तराव्या जयंतीनिमित्त दि. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयंती उत्सव साजरा करण्याची संपूर्ण भावसार क्षत्रिय समाज बांधवांची इच्छा होती. कारण संपूर्ण भावसार समाजाचे ऐक्य व संघटन घडविण्याचे श्रेय त्यांनाच जाते. म्हणूनच त्यांना आद्य समाजसुधारक व संघटक म्हणून स्मरण करून जयंती उत्सव साजरा करणे आपले कर्तव्य आहे. समाजाची आजची परिस्थिती पाहता समाजातील गटातटाचे राजकारण संपवत समाज एकत्रपणे बांधण्यासाठी, संघटित करण्यासाठी माननीय महादेवरावजी तेलकर यांची स्मृती समोर ठेवून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणे हीच समाजातर्फे श्री महादेवरावजींना खरी श्रद्धांजली, आदरांजली होय. आम्ही तसा प्रयत्न करत आहोत, आपणही आम्हाला साथ द्यावी. श्री महादेवरावजी तेलकर यांना भावपूर्ण आदरांजली. डॉक्टर सुनील नारायण भावसार, गुजर, नाशिक. संस्थापक अध्यक्ष, बहुउद्देशीय संस्था रजिस्टर. संस्थापक.
संस्थापक संचालक, भावसार वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, सौ मालती सुनील भावसार गुजर. सहसंपादक, भावसार वार्ता, श्री राजेश सुधाकर भावसार खुंटे, नाशिक. संपादक, भावसार वार्ता. जय हिंगलाज माता. समस्त भावसार एकत्र भावसार.